भारत स्वतंत्र झाला 1947 रोजी, तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजेच 2024 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण कोण झाले आणि त्यांनी किती कार्यकाळ गाजवला आणि मुख्यमंत्री म्हणून जास्त काळ महाराष्ट्रात कोणी काम केलं आणि कमीत कमी वेळेत काम करण्याची संधी ही कोणत्या मुख्यमंत्र्याला मिळाली, तर ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात आणि कमी वेळेत पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. मंडळी, 1947ला देश स्वतंत्र झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली नव्हती. त्या अगोदर मुंबई हे राज्य होतं आणि याच मुंबई राज्याचे सर्वात पहिले मुख्यमंत्री होते बाळ गंगाधर खेर. हे मुंबई राज्याचे 15 ऑगस्ट 1947 पासून ते एप्रिल 1952 या कालावधीमध्ये ते मुख्यमंत्री होते. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 4 वर्ष 250 दिवस ते मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते. बाळ गंगाधर खेर यांच्यानंतर मुंबईचे मुख्यमंत्री झाले ते म्हणजे मोरारजी देसाई. 21 एप्रिल 1952 ते 31 ऑक्टोबर 1956 या कार्यक्रमामध्ये मोरारजी देसाई हे मुख्यमंत्री होते. त्यांचा एकूण कार्यकाळ पाहता 4 वर्ष 193 दिवस ते मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर yashvantrao chauhan हे मुंबई राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी 1 नोव्हेंबर 1956 ते 30 एप्रिल 1960 पर्यंत मुख्यमंत्री राहिले. त्यांचे एकूण कार्यकाळ पाहता 3 वर्ष 181 दिवस हे मुंबई राज्याचे ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर 1960ला yashvantrao chauhan हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. म्हणजे yashvantrao chauhan हे मुंबई राज्य होतं त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान हा त्यांना मिळाला. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर 1 मे 1960 ते 20 नोव्हेंबर 1962 असा 2 वर्ष 203 दिवसाचा कार्यकाळ हा yashvantrao chauhan यांना मिळाला. yashvantrao chauhan यांच्यानंतर मारुतराव कन्नमवार हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण ते फक्त 1 वर्ष 4 दिवस इतकाच कार्यकाळ त्यांच्या वाट्याला आला. आणि त्यानंतर बाळासाहेब सावंत हे फक्त 10 दिवसाचे मुख्यमंत्री होते, म्हणजे त्यावेळी सर्वाधिक कमी कार्यकाळ त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर सर्वाधिक जास्त कार्यकाळ जर कोणाला मिळाला असेल तर ते नाव आहे vasantrao nike. 5 डिसेंबर 1963 ते 21 फेब्रुवारी 1975 पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यांचा संपूर्ण कार्यकाळ पाहिला तर 11 वर्ष 78 दिवसांचा असा हा रेकॉर्ड आहे. आतापर्यंत सर्वाधिक जास्त काळापर्यंत कोणाला पद मिळालं असेल तर ते वसंतराव नाईकांना, आणि हे रेकॉर्ड आतापर्यंत कोणीही मोडू शकलेलं नाही. त्यानंतर शंकरराव चव्हाण, sharad pawar, vasant dada patil आणि vilasrao deshmukh, अशोक चव्हाण, devendra fadnavis अशी बरीच मंडळी मुख्यमंत्री झाली, पण ते रेकॉर्ड कोणत्याही मुख्यमंत्र्याला आतापर्यंत तोडता आलं नाही. वसंतराव नाईक यांच्यानंतर शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 21 फेब्रुवारी 1975 ते 19 मे 1977 ते 26 जून 1988 असे 2 कार्यकाळ आणि प्रत्येकी 2-2 वर्ष असा कार्यकाळ मुख्यमंत्री म्हणून त्यांना मिळाला. त्यांच्यानंतर vasant dada patil हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. vasant dada patil यांना सुद्धा 2 वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पहिल्यांदा 17 मे 1977 ते 18 जुलै 1978 पर्यंत 1 वर्ष 62 दिवसांचा त्यांचा पहिला कार्यकाळ होता. त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांना 2 फेब्रुवारी 1983 ते 3 जून 1985 म्हणजेच 2 वर्ष 121 दिवस ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर sharad pawar हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत. sharad pawar हे महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांना खूप कमी कार्यकाळ त्यांना मिळाला आहे. sharad pawar यांना पहिल्यांदा ज्यावेळी ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेला 18 जुलै 1978 ते 17 फेब्रुवारी 1980 1 वर्ष 214 दिवसांचा कार्यकाळ त्यांना मिळाला. त्यानंतर दुसऱ्यांदा 26 जून 1988 साली sharad pawar पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 4 मार्च 1990ला ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांना 2 वर्षाचा कार्यकाळ मिळाला. त्यानंतर चौथ्यांदा ते 6 मार्च 1993 ते 14 मार्च 1995 हा त्यांचा शेवटचा कार्यकाळ राहिलेला आहे. त्यानंतर sharad pawar हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नाहीत. sharad pawar यांच्यानंतर अब्दुल रहमान अंतुले देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत. 9 जून 1980 ते 21 जानेवारी 1982 ते मुख्यमंत्री पदावर होते. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 1 वर्ष 226 दिवसांचा आहे. अंतुले यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अचानक बाळासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री पदावरती नियुक्त केलं गेलं. 21 जानेवारी 1982 ते 2 फेब्रुवारी असा एकूण त्यांचा 1 वर्ष 12 दिवसांचा कालावधी बाळासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री म्हणून मिळाला. त्यांच्यानंतर शिवाजीराव निलंगेकर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांना 1 वर्ष 254 दिवस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर manohar joshi हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 14 मार्च 1995 ते 1 फेब्रुवारी 1999 पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 3 वर्ष 324 दिवसांचा होता. मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी मोहन जोशी यांचा राजीनामा घेतला. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका आदेशावर मुख्यमंत्री पद हे मनोहर जोशींनी झटक्यात सोडलं होतं आणि त्यानंतर नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं. फेब्रुवारी 1909 ते 18 ऑक्टोबर 1999 असं एकूण फक्त 259 दिवसांचा कालावधी नारायण राणे हे मुख्यमंत्री राहिले. नारायण राणे यांच्यानंतर vilasrao deshmukh हे सुद्धा महाराष्ट्राचे 2 टर्म मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांना पहिल्यांदा 3 वर्ष 92 दिवसांचा कार्यकाळ लाभला, तर त्यानंतर त्यांना 4 वर्ष 37 दिवसांचा कार्यकाळ हा मुख्यमंत्री म्हणून लाभलेला आहे. vilasrao deshmukh यांच्यानंतर सुशीलकुमार शिंदे 18 जानेवारी 2003 ते 1 नोव्हेंबर 2004 पर्यंत मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 1 वर्ष 288 दिवसांचा आहे. त्यानंतर अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
ते 8 डिसेंबर 2008 ते 7 नोव्हेंबर 2009 पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पदाची 2 वेळा संधी मिळाली. दुसरा कार्यकाळ हा त्यांचा 7 नोव्हेंबर 2009 ते 11 नोव्हेंबर 2010 पर्यंत होता. 2010 साली झालेल्या आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. सध्या अशोकराव चव्हाण हे BJPमध्ये आहेत. त्यानंतर prithviraj chauhan हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 11 नोव्हेंबर 2010 ते 28 सप्टेंबर 2014 पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एकूण 3 वर्ष 321 दिवसांचा कार्यकाळ prithviraj chauhan यांना लाभला. त्यानंतर 28 सप्टेंबर 2014 ते 13 ऑक्टोबर 2014 पर्यंत महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होती. त्यानंतर devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांचा एकूण कार्यकाळ हा 5 वर्ष 12 दिवसांचा होता. सलग 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला होता. vasantrao nike यांच्यानंतर 31 ऑक्टोबर 2014 ते 12 नोव्हेंबर 2019 हा devendra fadnavis यांचा पहिला कार्यकाळ राहिला. त्यानंतर दुसऱ्यांदा जर devendra fadnavis सलग मुख्यमंत्री झाले असते तर कदाचित vasantrao nike यांचा विक्रम तुटला गेला असता, पण तसं झालं नाही. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती लागवड ही लागू झाली. 12 नोव्हेंबर 2019 ते 23 नोव्हेंबर 2019 11 दिवसाची राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रात लागू होती. त्यानंतर पहाटेचा शपथविधी हा सर्व आपल्याला माहीत असेल. त्यावेळी devendra fadnavis हे दिवसासाठी मुख्यमंत्री झाले.
3.
23 नोव्हेंबर 2019 23 नोव्हेंबर 2019 असा सर्वाधिक कमी कार्यकाळ दुसऱ्यांदा devendra fadnavis यांना मिळाला. त्यानंतर uddav thakre हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 28 नोव्हेंबर 2019 ते 30 जून 2022 असे एकूण 2 वर्ष 214 दिवसांचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला होता. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांचं बंड झालं आणि uddav thakre यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर एकनाथ शिंदे 30 जून 2022 ते 2024 पर्यंत ते मुख्यमंत्री राहिले. 2 वर्ष 5 महिने 4 दिवसांचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला आहे. त्यानंतर आता परत devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. 5 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट या दोघांना घेऊन devendra fadnavis यांनी 5 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि इथून पुढचा कार्यकाळ हा आपण पाहणारच आहोत. तर मित्रांनो, अशी होती 1947 पासून ते 2024 पर्यंतची सर्व मुख्यमंत्र्यांची कार्यकाळ आणि ही यादी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महत्त्वाची माहिती असलेला हा व्हिडिओ मित्रांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. तसेच Sagar Hits या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.